हा वोटिंग फॅक्टर ठरणार का?
हे बघा, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही सगळेजण, मग वाळूंज पाणी संघर्ष समिती असेल, पांझण डावा कालवा असेल, मन्याड जोड गिरणा कालवा असेल, खानदेश हित संग्राम असेल, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शेतकरी संघटना असेल, अगदी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील किंवा आम आदमी पार्टी असेल किंवा शेतकरी संघटना असेल, आलेल्या सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातले काही जलतज्ञ असतील, आम्ही ठरवलंय राजकारणाच्या पलीकडे जाऊन या विषयाला त्या ठिकाणी मागच्या काळात ज्या त्या संघटना, संस्था, व्यक्ती, पक्षाने याच्यावर संघर्ष आणि आंदोलन केलं आहे. मग प्रत्येकाने त्याच्यावर प्रत्येकाचं त्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धतीने योगदान राहिलेलं आहे. त्यामुळे केवळ इलेक्शन आलं म्हणून नाही, तर या सगळ्या मार्गाला आता पुढे न्यायचं असेल आणि जर सरकारची घेरूनच आली असेल, आता जर शेतकऱ्याला जर त्या ठिकाणी पाठीत खंजीर खुपसायचीच त्यांची गिरणीतल्या आणि खानदेशातली भावना असेल, तर ते आता आम्ही इतकं दूध खेळू राहिलो नाही, आता कोणी आमच्या पाठीत खंजीर खुपसेल. आम्ही त्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी उत्तर देऊ आणि ते ज्या पद्धतीने भावनेशी खेळतायत ते आम्ही अजिबात होऊ देणार नाही, त्यांना जागा दाखवू. जर त्यांनी त्या ठिकाणी न्याय दिला नाही तर जनता त्यांना हद्दपार करेल. एक तर नारपार होईल, नाही तर हद्दपार होईल.
आंदोलन पूर्ण करणार आहे.
हे आंदोलन करताना अत्यंत आम्ही तीन समित्या तयार केलेल्या आहेत. हे आंदोलन कुणा एका व्यक्तीच्या किंवा कुणा एका पक्षाच्या झेंड्याखाली, नेतृत्वाखाली नाही. हे आंदोलन सामूहिक नेतृत्व त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे एक समिती की ज्यामध्ये संस्था, व्यक्ती आणि पक्षाचे प्रतिनिधी त्यामध्ये असतील. एक फक्त तांत्रिक समिती की जे N W D A, National Water Development Agency केंद्र सरकारची, केंद्रीय जल आयोग आणि जो चितळे आयोग, जे चाळीसगावचे सुपुत्र राहिलेले आहेत माधवराव चितळे, या आयोगातल्या पाण्याचा ॲक्च्युली गिरणीचा हक्क किती आहे. प्रत्यक्षात दहा टी एम सीचा जर आपण बघितलं तर अगोदरच्या कालव्याचं जर आरक्षण सोडलं तर काही निवडक एक दोन टी एम सी पाणी फक्त गिरणा धरणात येईल का नाही हा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतोय. त्यामुळे पूर्ण गिरणा खोरं प्रचंड संतापलेलं आहे आणि म्हणून यासाठी दुसरी समिती, एक तांत्रिक समिती जी सगळ्या तांत्रिक मुद्द्याचा, पाण्याच्या आरक्षणाचा, कशा पद्धतीने नार पारचं पाणी कशा पद्धतीने कोणत्या खोऱ्याला कालव्याद्वारे किती जाणार, नदीत कसं येणार, किती उंचीवर ते उचलणार, किती फिजिबिलिटी त्याची आहे, त्याचा I R R कसा असेल, या सगळ्या संदर्भात अभ्यास करून शासनाने दिलेलं पत्र कसं खोटं आहे राज्यपालांचं, त्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मान्यता नाही त्याला, आणि नळगंगेला कशा पद्धतीने काही नसताना इन्व्हेस्टिगेशन असताना कशा मान्यता घेतल्या, शहाऐंशी हजार कोटीला मान्यता मिळते, इकडे सात हजार कोटीला देत नाही, याच्या मागची कोणती कोण कोण असा झारीतला शुक्राचार्य जो खानदेशातल्या आणि गिरणा खोऱ्यातल्या लोकांच्या भावनेशी खेळतोय, त्यांना या सगळ्यांना शोधून हे संघर्ष करून या दुसरी समिती तांत्रिक त्याचा अभ्यास करेल. आणि तिसरी समिती ही प्रचार प्रसार, जलसाक्षर, गिरणा खोऱ्यातले जे लाभार्थी सिंचनातले येणारे गावं याच्यामध्ये जागर करून तरुण पिढी, शेतकरी प्रत्यक्षात किती नुकसान आपल्या पिढीचं झालेलं आहे, कशा पद्धतीने आपल्याला पाण्याअभावी आपले सगळे होरपळलेले आहेत, याचा जागर करत सोशल, प्रिंट आणि वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून ती समिती, अशा तीन समिती त्या ठिकाणी करून पहिल्या टप्प्यातला ट्रॅक्टर मोर्चा, दुसऱ्या टप्प्यात लोकप्रतिनिधी आमदार खासदार यांच्या दारापुढे आंदोलन आणि तिसरा टप्पा जो असणार आहे तो या दोन आंदोलनात जर गेंड्याच्या कात्रीच्या सरकारने काही केलं नाही तर तिसरा टप्पा मात्र आम्ही त्या ठिकाणी तीव्रतेने आंदोलन करण्याचा साम
आणि निर्णायक लढा उभा करण्यासाठी कुठेतरी नेतृत्व लागतं आणि त्या नेतृत्वामध्ये गुणही असावे लागतात, अभ्यासही असावा लागतो. आदरणीय उन्मेषदादा पाटील साहेबांचे त्या संदर्भात नेतृत्व करण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेला मी सलाम करतो. आणि दादांच्या दादांना न्या, पण वाया गिरणा न्या. गिरणा मार्गे जर नेलं तर सात तीन तीन जिल्हे समृद्ध होऊन जातील. गिरणा खोऱ्यातनं जर हे पाणी नेलं, तुम्हाला तापीत पाणी न्यायचं आहे ना, तर तिकडं इकडनं न्या ना. तुम्ही साडेचारशे किलोमीटर बोगदा, पंचवीस पंचवीस किलोमीटरचे बोगदे तयार करायचे, साडेचारशे किलोमीटर ते पाणी घेऊन जाताय, एक लाख कोटी रुपये खर्च करताय. आणि त्यांचा डीपीआर पण तयार झालेला आहे. तीनशे सत्तर टीएमसीचा समुद्रात तिथं डोलारा सिटी आहे, इंटरनॅशनल सिटी आहे, त्या सिटीकडनं बुलेट ट्रेन पण जाणार आहे. तिथं दहेज पोर्ट, तुमचं भावनगर बंदर, सर्व बंदर डेव्हलप होणार आहेत, तुमची रिझर्व्ह बँक वगैरे सगळ्या संस्था तिथं.
आणि मग त्याच्यातून मला वाटतं आपल्याला जर चांगला कन्सेप्ट झाला तर चांगला त्या ठिकाणी विचार अजून पुढे येतील. त्यामुळे मी आपल्या गिरणा खोऱ्यातले ॲडव्होकेट विश्वासराव भोसले, पिंपरखेडचे सुपुत्र.
तासन तास मला बोलता येईल, नुसतं बोलणार नाही, तर मुद्देसूद आणि कुठे किती उंची आहे आणि कुठे किती पाणी.
नियोजन बैठकीला जे जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वप्रथम त्यांचं मी थोडक्यात या ठिकाणी परिचय करून देतो, कारण जे काही मान्यवर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी आता मागच्या तीन दिवसापूर्वी मोठं त्या ठिकाणी या आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी निवेदन सुद्धा तिथल्या स्थानिक प्रशासनाला दिलं. यानंतर.